नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे चटपटीत तिखट गोड असे रताळ्याचे काप बघणार आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता नवरात्री सुरू आहे, रोज काय करू हे फराळासाठी रोज रोज तेच खाऊन पदार्थ कंटाळा आलेला असतो. तर म्हणलं आज रताळ्याचे काप करूयात. छान असे चटपटीत आणि तिखट होतात हे काप. तरी ते छान असे एक रताळ घेतलेलं आहे, हे मोठ्या साईजमध्ये आहे, हे पाऊण किलो रताळा आहे. तर ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. सर्वप्रथम आधी मी या रताळ्याला स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जी आता सालं काढून घेणार आहे. सालं नाही काढून घेतली तरी चालतील, पण मी ते थोडीशी सालं काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळी सालं काढून घेतलेली आहेत रताळ्याची. बाजारातून आणताना सुद्धा चांगली अशी बघून आणायची, खिडकी वगैरे असतात तर आतमध्ये सुद्धा खिडकी आहेत का ते सुद्धा पाहायचं आहे आपल्याला. आणि मगच आपण याला सगळे मसाले लावणार आहे. तरी पाठीमागचा आणि पुढचा पोर्शन काढून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे इकडे चिप्स पाडण्याची किसणी आहे, त्या त्याच्या साहाय्याने मी हे काप पाडणार आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चाकूने पातळ काप करून घेतले तरी चालेल. तर अशा प्रकारे मी सगळे हे किसणीच्या साहाय्याने काप करून घेतलेले आहेत. तरी ते बघू शकताय थोडेसे जाडसर झालेले आहेत, पण काही हरकत नाही, कारण की हे भाजल्यानंतर थोडेसे कमी होतात. तर आता हे पटकन आपल्या मसाला लावून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, थोडंसं वरीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार एक चमचा हे मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर लिंबू चालत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण आमच्या इकडे लिंबू खातात त्यामुळे मी ते थोडासा लिंबू लावून घेणार आहे. म्हणजे चटपटीत असे आपले रताळ्याचे काप होतील हे. तर हे काळे पडायला सुरुवात होते, त्यामुळे मी आधी सर्वप्रथम लिंबू लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ह्याला आधी सगळं लिंबूचा रस लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जे बाकीचे मसाले ला राहिलेले आहेत ते सुद्धा आत्ताच लावून घ्यायचे आहेत. आता ह्याला व्यवस्थित मी लिंबू लावून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला रताळ्याच्या कापांना लावून घ्यायचे आहेत. खूप हे छान बनतात आणि पटकन हे पोटभरीचं स्नॅक म्हणला तरी चालेल उपवासासाठी. तर अशा प्रकारे मी सगळं हे व्यवस्थित हे मिश्रण लावून घेणार आहे रताळ्यांच्या कापाला. थोडंसं कोरडं वाटतंय त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी लावून घेणार आहे, म्हणजे ओलसरपणा व्यवस्थित होईल रताळ्याच्या कापांना. आणि मसालासुद्धा हा आपण जो घेतलेला आहे तो व्यवस्थित लागला जाईल यासाठी इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर इथे बघू शकताय छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित हे मसाले लागलेले आहेत आपल्या रताळ्याच्या कापांना. तर आता इथे मी निर्लेपचा पॅ पॅन घेतलेला आहे. त्या पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सगळीकडे काप व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे, म्हणजे छानरित्या भाजले जातात हे निर्लेपच्या पॅनमध्ये.
तर इथे मी व्यवस्थित सगळे काप हे लावून घेतलेले आहेत. आता सगळे हे असे एक एक करून पलटून घ्यायचे आहेत. खरपूस असे हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे सगळे काप. खूप छान लागतात. या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे पटकन पाच ते दहा मिनिटांमध्ये हे काप भाजून तयार होतात आणि आपलं पोटसुद्धा भरतं. तर अशा प्रकारे मी सगळे हे काप भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं लागतात. गॅस हा मंद ठेवलेला आहे कारण की व्यवस्थित खरपूसपणा येण्यासाठी. तर अशा प्रकारे मी सगळेच एक एक करून हे पलटून घेणार आहे. एक ते दोन वेळा पलटून घेतले की व्यवस्थित भाजले जातील. तर अशा प्रकारे तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मला इथं तळलेलं जास्त आवडत नाही, त्यामुळे मी इथे असेच काप हे फ्राय करून घेतलेले आहेत. निर्लेपच्या पॅनमध्ये तेल वगैरे जास्त लागत नाहीत, त्यामुळे मी इथं अशाच प्रकारे हे व्यवस्थित हा कुरकुरीतपणा येईपर्यंत हे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर इथे माझे सगळे काप अशा प्रकारे हे भाजून झालेले आहेत. इथे बघू शकताय कलरसुद्धा खूप छान असा चेंज झालेला आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते कलर वगैरे किती छान आलेला आहे ते पाहू शकताय. तर अशा प्रकारे या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पाच ते दहा मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.